नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहे आज डांगर प्लॉटमध्ये. तुम्ही या ठिकाणी माझ्या मागे पाहू शकता, हा पूर्ण तीस गुंठ्याचा डांगर प्लॉट आहे आणि आज याला पंचेचाळीस ते शेहेचाळीस दिवस पूर्ण झाले आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता वेलींची वाढ ही जवळजवळ काही काही वेली एक दहा फुटापर्यंत झालेली आहे. याला आत्ता नर कळी चालू झालेली आहे. पहिल्या पाच दिवसात नर आणि नंतर पुढच्या सात दिवसामध्ये मा मादी कळी चालू होते. तर आत्ता आपण एक तीन दिवसापूर्वी याला पाटाने मध्यभागी मोकळे पाणी दिले आहे, कारण या वेलींची मुळे जी आहेत ती चांगल्या प्रकारे डेव्हलप होतात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी ही जी मूळ आहे, हे हे जे मूळ आहे हे जमिनीमध्ये जाऊन इथे नवीन मूळ तयार होते. त्यामुळे या पुढच्या वेलीला ग्रीप जास्त बसतो. तुम्ही या ठिकाणी पण पाहू शकता, इथे पण एक इंटरनोड सारखे मूळ चा चालू झाले आहे. हे सुद्धा आता जमिनीमध्ये जाऊन आपला प्लॉट जास्त पिकअप घेणार आहे. त्यामुळे याचे पुढील जसे काही नियोजन असेल हे मी संपूर्ण नियोजन पहिल्या दिवसापासून मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. धन्यवाद.